आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. 400 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचा माप म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त माझ्या राजातच होती, फक्त आणि फक्त माझ्या राजातच होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ 3 अक्षरी शब्दच नाही, तर हा एक मंत्र आहे. हा मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडे भरपूर सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. याची सुरुवात शून्यातूनच झाली. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आला अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे त्यांच्याच जन्मतारखेवरून. म्हणजे आपण काय आदर्श मानत आहोत त्यांना? छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. राजांसमोर अनेक संकटे आली, परंतु त्यांनी कधी आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेली नाही. म्हणजे आपण काय आदर्श मानत आहोत राजांना? आज छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातील माणूस जनावरासारखा वागत असेल तर आपण शिवरायांचा आदर्श काय घेत आहोत? आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची पाळी आली. आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची पाळी आलं, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत. म्हणजे आपण काय आदर्श मानत आहोत शिवरायांचा? माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, तर 100% संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवरायांचेच. आज पाकिस्तान सारखे देश आपल्या देशावर आक्रमण करत आहेत, त्यासाठी गरज आहे घराघरात छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. हे काय अवघड नाही, त्यासाठी मनगटात ताकद आणि रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग बघा घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशांशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशांशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता एवढेच म्हणू इच्छितो, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील फुटती तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील फुटती तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी.